तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तिथे वावरात पळखाट टाकेलं होतं, तर तिथे पाक एवढं मवळ सापडलं मला. म्हणजे म्या लगे उळवून आणलेलं आहे, पण मला वाटलं तुम्हाला द्यावा, कारण की हे पाक एवढं मोठं आहे लगी. त्याला कांदा बी एकदम मोठाच भरेल आहे, म्हणजे खाली पा त्याला पोळी आणि त्याच्यावर हे पा तुम्हाला ते दिसत असेल लहान लहान मासे बी बसेले त्याच्यावर. म्हणजे त्यांना ते पोळीतून निघून राहिले. बा तुम्हाला दावते मी, हे पा अशा पोळीमधून निघून राहिलं ते बाहेर. तर समजा ते निघून जाऊ राहिल्या, पण मग मी त्याला काही काढलं नाही अजून, तसेच तसेच द्या. आणि हे पाय याला कांदा किती, म्हणजे आपण जर पावसाळ्यामध्ये उळवलं समजा मवळ आणि हिवाळ्यामध्ये उळवलं तर त्याच्यात अजिबात कांदा राहत नाही. पण मग ते काय झालं, तर आम्ही भेंड्याचं वावर तिथे भेंड्या लावेले, तर भेंड्याजवळ समजा तिथे उनगे टाकेले होते, 5-6 उनगे होते, इतके मोठे होते लगी. तर त्याच्यामध्ये बसेल होतं आणि ते काही आम्ही पाहिलं नव्हतं. पण मग काय झालं, बकरीचे बच्चे नाही राहत का आपले, तर ते तिथे गेलते. तर मग त्यानं काय केलं, तिथं मासे उठवल्या, तर त्या वेळेस पाहिलं समजा इथे मवळ बसली म्हणून सनी. पण मग किती दिवस झाले उळवलंच नव्हतं, असं वाटलं जाऊ दे म्हणून सनी उठून. पण मग काय झालं, ते बच्चे ना सदा कदा जाईन ते, म्हणजे असं जमिनीवर होतं ते, खालीच टाकेलं होतं ते, काय वाजाय त्याच्यावर पाय द्या जाय काही हे करा जाय. तर मग असं वाटलं उळवा, कारण की ते औषधाला बी काम येतं, तर म्हणून सनी उळवलं. तर आपल्या लहान पोराला जास्त काम येतं ते, म्हणजे मोठ्या माणसापेक्षा तर लहान पोराला जास्त काम येतं. समजा त्याला काही मळमळ झाली ते, तर समजा आपण एखाद्या टायमाला अचानक समजा जायला असलो कुठे आणि मळमळ ते झाली, तर समजा मग घरात बी पडेल असलं तर समजा आलो तर आपण काम येतं. कारण की त्याला जर कधी आपण समजा आपली नारळ शेंडी राहते, तर नारळाचे आपण सालपटं काढतो, तर समजा त्याचे पडेल राहतं, तर समजा त्याचं कधी आपण समजा त्याच्यामध्ये समजा गॅसवर म्हणा चुलीवर म्हणा जर कधी आपण समजा ते केलं आणि जर कधी समजा तर त्याच्यामध्ये टाकून सनी जर कधी मवळाचं मध दिलं त्याला, तर समजा त्याच्यामध्ये हे होतं, समजा ती मळमळते त्याची पुरी बरी होऊन जाते. आणि समजा आपण विकत बी आणतो, पण ते एवढं काही हे राहत नाही त्याच्यामध्ये, समजा त्याच्यामध्ये काही कालवण गिलवण बी राहत असेल ते सांगता येत नाही. पण मग समजा हे असं उळवून जर ठेवलं तर समजा लहान पोरासाठी जास्त काम येतं ते. तर मला वाटलं तुम्हाला दावा, कारण की वावरामध्येच बसेल होतं तर उळवत तर नाही, पण उळवणं नव्हतंच त्याला. पण मग काय वय ते खाली जास्त होतं, तर समजा त्याच्यावर समजा हे पाय द्या जाय बारीक बच्चे जाऊन सनी बकरीचे, तर ते म्हणून उळवलं. आणि पुन्हा लहान पोरायला बी काम येतं, कारण की टायमावर तर काही सापडत नाही आपल्याला. पण मग होतं वावरात तर उळवलं होतं आणि ते पळखाट्यात बसेल होतं, तिथे भेंड्या लावले तर. आणि आता समजा ह्या दिवसातच भरेल राहते ते, पावसाळ्यामध्ये तर काही भरेल राहत नाही, रिकामीच राहते ती मोहळं आणि हिवाळ्यात बी राहत्या. पण मग आता इथे बाजरी पेरले तर समजा बाजरीचा बी फुलवारा ते राहत होतं, त्या फुलवाऱ्यावर तर इतक्या मासे होऊन बसत होत्या, एकसारख्या मासे होऊन बसत होत्या फुलवाऱ्यावर. तर मग त्याच्यामुळं बी उळवलं समजा होतं तिथे, तर ते फुलवाऱ्यावर बसत होते त्या. तर मग तिथल्या तिथे ना आम्ही काही पाहिलं नव्हतं, पण मग त्या बच्च्यानं पाहिलं होतं ते. आणि ते झोंबरे नव्हतं म्हणून उळवलं, कारण की ते झोंबत असलं ते एकसारखं मागं लागतं, म्हणजे माणसाला असं जवळ बी जाऊ देत नाही ते. आणि समजा हे झोंबरे नव्हतं म्हणून उळवलं म्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.